वाढता हट्टीपणा हा मुलांच्या भविष्यासाठी घातक आहे हे जरी वास्तव असलं तरी देखील विद्यमान पिढी आणि आहारविहाराची जी पद्धती आहे त्या अनुषंगाने सध्या लहान लहान मुलं प्रचंड हट्टी होत आहेत किंवा दिवसेंदिवस हट्टाचं प्रमाण हे वाढत आहे. त्या अनुषंगाने पालकांनी याच्यावर वेळीच सजग होऊन, जागृत होऊन उचित असा मार्ग काढणं गरजेचं आहे. म्हणजे आपल्या पाल्याचं मन न दुखावता त्याचा हट्टीपणा हा दिवसेंदिवस कशा पद्धतीने कमी करता येईल किंवा तो हट्टी होणार नाही याच्यासाठी आपल्याला काय नियोजन करता येईल, हे नियोजन करणं खूप गरजेचं आहे. म्हणजे दैनंदिन जीवनामध्ये त्याच्या वेगवेगळ्या बाबींचा किंवा वेगवेगळ्या विषयाच्या अनुषंगाने जर आपल्याला प्रयोग करता आला आणि त्याला हट्टीपणापासून परावृत्त करता आलं किंवा तो हट्टीपणा कमी होण्यासाठी त्याला कार्यमग्न कसं ठेवता येईल किंवा खेळ असेल, वाचन असेल किंवा आध्यात्मिक वाचन असेल याच्याकडे त्याचं लक्ष वेधून त्याला त्या मार्गावर मार्गक्रमण करण्यासाठी मार्गदर्शन करून त्याच्यामध्ये असणारा हट्टीपणा हळूहळू आपल्याला कशा पद्धतीने कमी करता येईल ही खूप गरजेची आणि महत्त्वाची बाब आहे. कारण वाढता हट्टीपणा हा मुलांच्या जीवनामध्ये किंवा त्यांच्या आयुष्यामध्ये खूप घातक आहे आणि हाच हट्टीपणा पालकांनी योग्य वेळी कमी करण्यासाठी प्रयत्न केले तर निश्चितच मुलांचं भविष्य उज्ज्वल झाल्याशिवाय राहणार नाही.